छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला इथे नगरपालिकेच इथे जीम आहे त्या जिम मध्ये घुसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या तोंडावर काळीक लावण्याचं काम केलं ला आहे आणि आपण वेळोवेळी काय सरकारला काय मागणी करतोय का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आम्ही आज हिंदू म्हणून जगतोय आणि आपल्या भारताचं पूर्ण राजकारण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणी विटंबना करत असेल तर आपल्याला कायदा करायला काय अडचण आहे आता इथं मोठी घटना झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला काळी पाचलं तसं मागच्या वर्षी जर आपण बघितलं असेल तर त्या पुण्यामधल्या हडेपसर मध्ये एखादी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला दगड मारून त्यांची छाती फोडली होती तेव्हा पण आम्ही महाराष्ट्रभर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अठरा ठिकाणी महामार्ग आढळले होते आणि त्यावेळेस हिवाळी अधिवेशन चालू होतं तरी सुद्धा त्याच्यावर कायदा झाला तर असे जेव्हा कायदे होत नाही कायदा हिंमत वाढती आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करता आणि किती दिवस हिंदूंनी हे ज्या ठिकाणी आम्ही बहुसंख्येने राहतो त्या ठिकाणी आमच्या हिंदूंच्या आराध्य देव दे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला जातो आणि जर इथं पहिलं पाहिलं आपण बॉसिंग बाबाची आपल्या दर्गा आहे आपलं मंदिर आहे त्या मंदिराचं रुपांतर दर्ग्यामध्ये करण्यात आलं दर्गेर केल्यानंतर त्याला चिस्ती नाव देतो उर्फ लावतो तो, तो आपल्या देवांसमोर उर्फ लावलं जातं इथं जर गोवा झाला पाहिला कानिपनाथांचं मंदिर आहे कानिपनाथ उर्फ रमजान बाबा शाह हजरत रमजान बाबा शाह असे आपल्या नातांचे जे पवित्र देवस्थान आहे त्या ठिकाणी जाऊन बिंदास तुम्ही तावे घेतात आणि वख बोलतात दावे दाखल करतात अरे ज्या ठिकाणी आम्ही बहुसंख्यिक लोक आहे हो आणि त्या बहुसंख्य लोकांना हे अल्पसंख्य लोक त्रास देत असेल तर हिंदूंनी सहन करते किती करायचं आत्ता जर आरोपी हा वेळेस सापडला नाही तर हिंदू कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही कारण हा विषय काय आमचा नाहीये हा विषय आता आमच्या आस्थेचा आहे ह्या भारताच्या आस्थेचा आस्थेचा विषय पोलिसांनी काय आश्वासन दिलं कारण स्वतः शिवाजी कडेले दे देखील पोलीस दे। त्याच्यात काय करणार गुन्हा दाखल करणार आरोपी आला नोटीस देऊन सोडणार झाला मोकळा तो परत गुन्हा करायला तयार राहतो जोपर्यंत कायदा कडक होत नाही तर पोलिसही काय करू शकत नाही त्याच्यात हा प्रशासनाकडून आम्हाला नगरपालिकेचे सीओकुन आश्वासन आम्ही आता घेतलंय इथं पंच्याऐंशी एकर मंदिराची जागा आहे त्या मंदिराच्या जागेमध्ये इनलिगल मस्जिदी उभारल्या आहेत पुऱ्या गावाच्या गोरगरीब लोकांचे तुम्ही अतिक्रमण मध्ये दुकानं काढून फेकताय आणि जिथे अतिक्रमण मंदिराच्या जमिनीमध्ये इथं अतिक्रमण करून मस्जिदी तीन तीन मधली इमारती जे बांधल्या जातात त्याच्यावर कारवाई करत नाही आम्ही ती मागणी के केली आहे जर प्रशासननी ते काढली नाही तर हिंदू ते पण पाडण्यासाठी सक्षम आहे असं आम्ही आज त्यांना